अकोला सर्वोपचार रुग्णालयाच्या परिसरात पार्क केलेली दुचाकी अज्ञात चोरट्याने लंपास केली होती. या घटनेनंतर सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. तपासांती पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन 12 तासांच्या आतच या चोरीचा छडा लावून चोरीची दुचाकीसह आरोपीस अटक केली. आदर्श कॉलनीतील रहिवासी दिनेश हरीशकुमार मनवानी यांनी तक्रार दाखल केली होती की त्यांची MH 30 Z 8215 क्रमांकाची दुचाकी सर्वोपचार रुग्णालयात पार्क केली असता काम संपवून परत आल्यावर ती गायब आढळली. अनेक प्रयत्नांनंतरही वाहन सापडले नाही. त्यामुळे त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. तपासादरम्यान पेट्रोलिंग करत असताना आरोपी हा चोरी गेलेल्या वाहनासह दिसून आल्याने पोलिसांनी या आरोपीस अटक केली. अधिक विचारपूस केली असता आपले नाव विलास वासुदेव लटके, राहणार खामगाव त्याने सांगितले असून सदर दुचाकी आपणच चोरी केल्याची कबुली देखील या चोरट्याने दिली. सिटी कोतवाली पोलिसांनी पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा टाकून आरोपीला अटक केली आणि चोरीची दुचाकी जप्त केली. विशेष म्हणजे पोलिसांनी ही कारवाई अवघ्या 12 तासात यशस्वीपणे पूर्ण केली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील वायदंडे यांच्या नेतृत्वात महेंद्र बहादूरकर, अश्विन सिरसाट, अमित दुबे, ख्वाजा शेख यांनी केली. निलेश बुंदे, किशोर येऊल, शैलेश घुगे यांनी पार पाडली.